पहले तो इनके वो लगते थे कि भाई 72 हूरें दिखेंगी। पहलगाम अटैक का नाम सुना है? उससे पहले बाकी अटैक्स के नाम सुने हैं आपने? कब से तबाही मचाए जा रहा है आप। तो हम कुछ ना करें, हम बस हाथ पे हाथ धरे बैठे, हम महात्मा गांधी के भक्त नहीं हैं।
तर ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरून विशिष्ट समुदायाच्या धार्मिक भावना दुखवणारी सोशल मीडिया पोस्ट केल्याबद्दल पश्चिम बंगाल पोलिसांनी 22 वर्षीय विद्यार्थिनीला अटक केल्याची घटना घडली. शर्मिष्ठा पनोली असे विद्यार्थिनीचं नाव असून ती पुण्याच्या सिम्बायोसिस कॉलेजमधून कायद्याचे शिक्षण हे घेत होती. तर ती सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसुद्धा आहे. तर खरं तर शर्मिष्ठा हिच्या विरोधात कोलकात्याच्या गार्डनरीच या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर कोलकाता पोलिसांनी तिला गुरुग्राम येथून अटक केली. कोलकाता पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबद्दल माहिती दिलेली. पण मग अशात नेमकं हे प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर कोलकाता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शर्मिष्ठाने ऑपरेशन सिंदूरबाबत एका विशिष्ट धर्मावर आक्षेपार्ह टिप्पणी करणारा व्हिडिओ अपलोड केला होता. तर यात तिने बॉलिवूड कलाकारांनी कशाप्रकारे मौन बाळगू नयेत यावर देखील टीकात्मक भाष्य हे केलं होतं. तर मग शर्मिष्ठा पनोलीला गुरुग्राम कोर्टात हजर केल्यानंतरून ट्रान्झिट रिमांडवर कोलकात्याला आणण्यात आलं. त्यानंतर शनिवारी 31 मेला अलीपूर कोर्टात हजर करण्यात आलं. तर शर्मिष्ठाच्या अटकेविरुद्ध कोर्टात जामीन अर्ज हा दाखल केल्याचं तिच्या वकिलांनी सांगितले. तर शर्मिष्ठाचा मोबाईल फोन आणि लॅपटॉपसुद्धा जप्त करण्यात आल्याची माहिती ही त्यांनी दिली. तर एका वृत्तसंस्थेशी बोलताना शर्मिष्ठाचे वकील शमीमुद्दीन हे म्हणाले, काही गोष्टींचा वापर करण्यात आल्याचा उल्लेख हा करण्यात आला होता, पण आम्ही कोर्टात जामीन अर्ज सादर करताना उल्लेख केलेल्या मोबाईल फोन, लॅपटॉपसारख्या या वस्तू आधीच जप्त करण्यात आल्याचंही सांगितलं. तर मग पुढे बोलताना वकील म्हणाले की कोर्टानं आमचा अर्ज मान्य केला आणि पोलीस कोठडीची मागणी ही फेटाळली. तर शर्मिष्ठाला 13 जून 2025 पर्यंत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेले. दरम्यान INS या वृत्तसंस्थेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. तर यात शर्मिष्ठा पोलिसांच्या वाहनात बसण्यापूर्वी लोकशाहीत माझा छळ झाला, ही लोकशाही नाही असं म्हणताना दिसते. तर शर्मिष्ठाच्या अटकेवर सोशल मीडियावर विविध प्रतिक्रिया ह्या उमटतात. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण आणि पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी यांच्यासह अनेकांनी यावर प्रतिक्रिया दिलेली. तर शुभेंदू अधिकारी यांनी पश्चिम बंगालमध्ये तुष्टीकरणाचं राजकारण सुरू असल्याचा आरोपसुद्धा केला. तर पवन कल्याण यांनी पोलिसांनी योग्य पद्धतीने काम करायला हवं असं म्हटले. पण आता अशात नेमकं घडलं काय होतं हे पाहिलं तर खरं तर सोशल मीडियावर शर्मिष्ठाचा एक व्हिडिओ हा व्हायरल झाला होता. त्यात ती एका विशिष्ट धर्माबद्दल आक्षेपार्ह भाष्य करताना ही पाहायला मिळते. तर पोलिसांनी याच व्हिडिओवरून दाखल करण्यात आलेल्या तक्रारीच्या आधारे कारवाई केल्याची माहिती. तर मग कोलकाता पोलिसांच्या काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शर्मिष्ठाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट ही केली होती. मात्र नंतरून तिने ही पोस्ट डिलीट करत माफीसुद्धा मागितली होती.
तर त्यानंतर 15 मे रोजी कोलकात्यातील गार्डनरीच या पोलीस ठाण्यात शर्मिष्ठा विरोधात तक्रार ही दाखल करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तिच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला. तर यात पोलिसांच्या माहितीनुसार या तक्रारीनंतरून शर्मिष्ठाला नोटीस पाठवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण ती संपूर्ण कुटुंबासह भूमिगत झाली होती. त्यानंतर तिच्या विरुद्ध जारी करण्यात आलेल्या वॉरंटच्या आधारे तिला अटक करण्यात आली. तर एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की हा वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विविध स्तरावरून संतापजनक प्रतिक्रिया हे उमटल्या होत्या. त्यानंतर तिने बिनशर्त माफी मागत सदर व्हिडिओ आणि संबंधित पोस्ट हे काढून सुद्धा टाकल्या, परंतु कोर्टाने या प्रकरणात वॉरंट जारी केला, त्यानुसार कारवाई करण्यात आली. दरम्यान इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राने सिम्बॉसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या प्रो चान्सलर प्रभारी कुलगुरू यांच्या हवाल्याने सांगितलं की युनिव्हर्सिटीने शर्मिष्ठाला शैक्षणिक आणि शैक्षणिक उपक्रमांतून 3 महिन्यांसाठी निलंबित केलेले आहे. तर युनिव्हर्सिटीच्या प्रो चान्सलर विद्या येरवडेकर इंडियन एक्सप्रेसशी बोलताना म्हणाल्या, शर्मिष्ठाने केलेल्या कृत्याबद्दल आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली. त्यात ज्या प्रकारच्या भाषेचा वापर करण्यात आलेला आहे ते अत्यंत अशोभनीय आहे. तर पुढे बोलताना त्या म्हणाल्या, आम्ही युनिव्हर्सिटीच्या आचारसंहितेचे पालन करत शिस्तभंग समितीची बैठक घेतली. तर शर्मिष्ठाला 3 महिन्यांसाठी शैक्षणिक आणि अशैक्षणिक उपक्रमांतून 3 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आलेले. दरम्यान शर्मिष्ठाच्या अटकेवर आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी प्रतिक्रिया देताना पश्चिम बंगाल पोलिसांवर ताशेरे ओढलेले हे पाहायला मिळतात. प्रत्येकाने निष्पक्षपणे काम करायला हवं असं ते म्हणाले. त्यात पवन कल्याण यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत म्हटलं, ऑपरेशन सिंदूरबाबत शर्मिष्ठाने आपली भूमिका मांडली. तिचे वक्तव्य खेदजनक आणि जनतेच्या भावना दुखावणारं होतं. त्या संदर्भात तिने आपली चूक मान्य करत माफी मागितली आणि व्हिडिओसुद्धा काढून टाकला. तरीही पश्चिम बंगाल पोलिसांनी शर्मिष्ठा विरोधात तत्काळ कारवाई करत कठोर पावलं उचलली. परंतु जेव्हा निवडून आलेले तृणमूल काँग्रेसचे नेते खासदार सनातन धर्माची थट्टा करतात तेव्हा लाखो लोकांच्या भावना दुखावतात, त्याचं काय? जेव्हा आमच्या धर्माला अतिशय वाईट धर्म म्हटलं जातं त्यावेळी हा रोष का दिसत नाही? त्यांची माफी कुठे? त्यांना तत्काळ अटक का होत नाही? या पोस्टसोबत एक व्हिडिओ देखील शेअर केला आहे, ज्यात पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी धर्माबद्दल टिप्पणी करताना दिसतात. तर पवन कल्याण म्हणाले, धर्माची निंदा नेहमीच निषेधार्ह आहे. तर पवन कल्याण म्हणाले, धर्माची निंदा नेहमीच निषेधार्ह आहे. धर्मनिरपेक्षता काहींसाठी ढाल आणि काहींसाठी तलवार असं असू शकत नाही. ती दोन्ही बाजूंनी समान असावी लागते. पश्चिम बंगाल पोलिसांनो, देश पाहत आहे, पक्षपात न करता सर्वांसाठी समान काम करा. दरम्यान एका वृत्तसंस्थेशी बोलताना पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी म्हणाले, मोहिना मित्रा यांनी कालीमातेबाबत अपमानास्पद टिप्पणी ही केली होती. त्यांच्या विरोधात सुद्धा FIR नोंदवला होता, परंतु काही कारवाई ही झाली का?
TMCच्या खासदार सयोनी घोष यांनी महादेवांबाबत पोस्ट केली होती, त्यावर काही कारवाई करण्यात आली का? तर फिरहाद हकीम यांच्यावर अनेक FIR हे दाखल झाले, पण कुठलीही कारवाई ही झाली नाही. कारवाई फक्त सनातन धर्म मानणाऱ्यांवरच होते. इथे सनातनींना शिवीगाळ करण्याचा परवाना आहे, असेही ते म्हणाले. दरम्यान काँग्रेस नेते आणि खासदार कार्ती चिदंबरम यांनी शर्मिष्ठाची अटक म्हणजे पोलीस अधिकारांचा गैरवापर असल्याचं म्हटलेले. त्यांनी एक्सवर पोस्ट करत लिहिले, जोपर्यंत हे स्पष्टपणे सिद्ध होत नाही की एखाद्या सोशल मीडिया पोस्टमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग झालाय, तोपर्यंत अशा पोस्टसाठी आंतरराज्यीय अटक करणं हे पोलिसांच्या अधिकारांचा गैरवापर आहे. तर आता या प्रकरणात पुढे काय होते हे पाहण्यासारखे आहे. पण सध्या घडलेल्या या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.